ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
दोन हजार पंचवीस प्रदर्शनात सर्व शेतकऱ्यांचे लक्ष वेधून घेणारी जय किसान ॲग्रोटेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे स्टॉलवर शेतकरी बांधवांची मोठी गर्दी असताना दिसत आहे. जय किसान ॲग्रोटेकच्या वतीनं कीटकनाशकांचे उत्पादन केले जातात. यात भात, मिरची, ऊस, कापूस, डाळी, कांदा, बटाटा, कोबी, फ्लॉवर, वांगी, सूर्यफूल, भाजीपाला, कडधान्य या विविध पिकांवर पडणारे तुडतुडे, चावरी माशी, सुरवंट, खोड पोखरणारा कीटक, मावा कोळी आणि शेंडा पोखरणारी अळी, खवल्या, फुलकिडे आदींच्या नियंत्रणासाठी जय किसान ॲग्रोटेकच्या वतीनं जे मोनो, जे ऑसिटॉप, रोगर, टायगर पाचशे पाच, जय किसान एम पंचेचाळीस, जय किसान नीम पावडर, जय किसान पावडर, जय किसान एन पी के दाणेदार, सिलिकॉन पावडर, किसान मॅग्नेट पावडर, किसान कांदा स्पेशल, शुगर स्पेशल, जय किसान डी एफ सल्फेट, जय किसान सल्फर यासह महासेवा सेवर स्पेशल, तूर स्पेशल, जय किसान फर्ड, बोर्डे सुपर, चना स्पेशल आदी लोकप्रिय उत्पादने तयार करण्यात येत असतात. जय किसान गोल्ड, समाधान, जय किसान सत्त्याण्णव वीस, जय किसान अठ्ठ्याऐंशी शून्य दोन, जय किसान शाळू आणि ज्वारी दैवत हे उत्पादने शेतकऱ्यांसाठी अत्यंत लोकप्रिय आहेत. याबाबत जय किसान ॲग्रोटेक प्रमुख मच्छिंद्र नालकर आणि सेल्स मॅनेजर श्रेयस सारडा यांनी अधिक माहिती दिली.
बोला सर.
नमस्कार. I am Mister M B Nagar, the Managing Director of Jai Kisan Agrotech India Private Limited. आमची factory actually Shendra M I D C, five star Shendra M I D सीमध्ये चौदा एकर परिसरामध्ये आहे आणि आमच्या कॉर्पोरेट ऑफिस प्रोझा प्रोझा कॉर्पोरेट ऑफिस प्रोझा मॉलमध्ये आहे. आमची ॲक्च्युली फार्मरमध्ये आमचे जे पेस्टिसाईडमध्ये किलर हे प्रॉडक्ट शेतकऱ्याच्या पसंतीत आलेले आहे. त्याच्यानंतर अ, टायगर फा पाचशे पाच हे प्रॉडक्टसुद्धा शेतकऱ्याच्या पसंतीत आलेले आहे. फर्टिलायझरमध्ये पी डी एम पोटॅश आणि पोलॅले हे प्रॉडक्ट प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला माहिती झालेले आहे. मग आपलं मायक्रोन्यूट्रनमध्ये जय किसान डी एफ आणि वॉटर सोल्युबल जय किसान ब्रँडमध्ये सगळ्या शेतकऱ्याला पसंतीत आलेले आहे. आमचा ॲग बायोस्टिम्युलंटमध्ये ॲग्रो पसंतीत आलेले आहे. ॲक्च्युली आम्ही आमचे ॲक्च्युली महाराष्ट्रामध्ये एकशे चाळीस मार्केटिंग टीम आहे आणि आत्ता आम्ही ह्या वर्षापासून कर्नाटक, छत्तीसगड, आंध्रा, कर्नाटक, गुजरात, एम पी, यू पी या राज्यामध्ये आमचे मार्केटिंग नेटवर्क चालू केलेले आहे. धन्यवाद.
या हा यावर्षी कृषीथॉनद्वारे मला आमच्या कंपनीला बेस्ट कंपनी अवॉर्ड म्हणून जे पुरस्कार मिळालेले आहे, त्याबद्दल कृषीथॉन ते मी खूप आभारी आहे.